छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त ठाणे शहरातून काढण्यात आलेल्या जय शिवाजी जय भारत 6 किलोमीटर अंतराच्या पदयात्रेस ठाणेकर नागरिकांसह शासकीय अधिकारी, कर्मचारी, शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी यांचा अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. जय शिवाजी जय भारत अशा घोषणा देत संपूर्ण पदयात्रेचा परिसर हा दुमदुमून गेला. 4000हून अधिक नागरिक या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, जी जी गोदेपुरे, मनीष जोशी, सचिन सांगळे, मधुकर बोडके, शंकर पाटोळे, दिनेश तायडे, उपायुक्त मीनल पालांडे, अग्निशामक दल प्रमुख गिरीश झळके, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्यासह सर्व सहाय्यक आयुक्त येथे उपस्थित होते. भारत सरकार, युवक कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे आणि ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे शहरातून सकाळी 7:30 वाजता शिवसमर्थ शाळेच्या पटांगणावरून या पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. तेथून मारोतराव शिंदे तरण तलाव, दत्तमंदिर घाट, प्रभात सिनेमा सिग्नल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, रंगबापूजी गुप्ते चौक, टेंभी नाका, कोर्ट नाका, सेंट्रल मैदान, ठाणे जिल्हा कारागृह येथून आराधना टॉकीज चौक, पुना गाडगीळ चौक, तलावपाली येथून पुन्हा शिवसमर्थ शाळा पटांगण येथे ही पदयात्रा विसर्जित करण्यात आली. या पदयात्रेत सर्व शासकीय आस्थापनांचे अधिकारी, कर्मचारी, शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थी, NSS सामाजिक संस्था, ट्रस्टमधील सर्व व्यक्ती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पटांगणावरती शालेय विद्यार्थ्यांनी मैदानी खेळांची प्रात्यक्षिकं देखील सादर केली.
आपले बरे ना.
एकदा जोरदार टाळ्या वाजवूया या सर्व मान्यवर खेळाडूंसाठी. जिम्नॅस्टिक खेळामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा कबड्डी खेळामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा बॅडमिंटन खेळातील रिदमिक जिम्नॅस्टिक खेळातील शिवछत्रपती पुरस्कार. एक कबड्डीपटू ठाण्यामध्ये वाहतूक विभागाचा पोलीस उपायुक्त म्हणून कार्यरत आहे. कबड्डी खेळाडूंसाठी अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांची 395 जन्म जयंती याच्या निमित्ताने भारत सरकारची सूचना तसेच महाराष्ट्र सरकार यांच्याकडून प्राप्त झालेले निर्देश, त्याच्या अनुषंगाने आपल्याला शिवपद यात्रा याचं आयोजन करायचा होता. त्याचा हेतू आपले जे युवक आहेत, युवती आहेत, त्यांच्यामध्ये शिवाजी महाराज यांचे संस्कार आरोपित करणे, त्या त्या अधिरोपित करणे हा होता. आणि आपण सगळ्यांना कल्पना आहेतच की संस्कृती आणि धर्मचे संरक्षक आणि सुशासन आणि स्वराज याचे संस्थापक म्हणून शिवाजी महाराज यांची कीर्ती आहे. मग त्यांचे गुण, त्यांचे जे संस्कार आहेत ते आपले अंगात ते अंतर्भूत झाले पाहिजे, हा एकंदरीत आजचे पदयात्रेचा हेतू होता. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाची पूर्ण टीम, ठाणे महानगरपालिका, जिल्हा परिषदची पूर्ण टीम आणि विविध शासकीय कार्यालय, पोलीस डिपार्टमेंट, फायर डिपार्टमेंट हे सगळेच लोक सहभागी होते. साधारणतः 5000 पेक्षा जास्त नागरिकांनी या पदयात्रेमध्ये सहभाग दर्शवला आणि एकंदरीत खूप सुंदर, खूप ऊर्जावान एक वातावरण निर्मित झालेलं आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त आज आपण शिवपदयात्रेचं प्रारंभ केलेला आहे. या उपक्रमाला ठाणे महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, स्वयंसेवी संस्था, विविध शाळा, महाविद्यालय, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि काही सामाजिक संस्था या स्वप्रेरणेनं समोर आलेल्या आहेत. या माध्यमातून जसं आता आयुक्त महोदयांनी सांगितलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्शवत गुण पुढच्या पिढींमध्ये रुजवावेत, त्यांचे संस्कार व्हावेत, संस्करण व्हावं त्यांना, या अनुषंगानं आजची पदयात्रा आयोजित केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूणच जीवन कार्याचा जर पट आपण बघितला तर तो अत्यंत प्रेरणादायी आहे आणि आपली प्रत्येक युवा, प्रत्येक जण, प्रत्येक युवा पिढी कशी संस्कारक्षम असावी आणि राष्ट्रप्रेमानं भारलेली निर्माण व्हावी याच्या अनुषंगानं आजची शिवपदयात्रा काढलेली आहे.